Audio Jungle. Audio Jungle. Wiltos L E D bulb zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Faujdar Chawdi police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाज वाजल्यापासून ते दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाज वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरासमोर सोलापूर. गुन्हा दाखल तारीख वेळ दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव दत्तात्रय बाहू अवथाडे, वयवर्ष चाळीस, राहता जय मल्हार नगर, बाळे, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल चाळीस रुपये, काळ्या व लाल रंगाची हिरो मोटारसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादीच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस व्ही अठरा नव्वद ही वरील ठिकाणी हँडवेल लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल ही फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार तेरा पंच्याऐंशी कसबे हे करीत आहेत.